नमस्कार मित्रांनो, मी राकेश आपल्यासमोर परत एकदा आलो आहे कुबोटा कंपनीचं राईस ट्रान्सप्लांटर घेऊन. ह्या राईस ट्रान्सप्लांटरचं काम आहे भात रोवणीच्या वेळी याचा यूज केला जाऊ शकतो. याला भात रोवणीसाठी स्पेशल कुबोटाने अरेंज केले गेलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला तीन मॉडेल अरेंज होतात, फोर रो, सिक्स रो आणि एट रो. याच्यामध्ये तुम्हाला हा वॉल्क बिहाइंड प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये रायडॉन सुद्धा तुम्हाला अवेलेबल केला जाऊ शकतो. याच्यामध्ये तुम्हाला वापरण्याचा एकदम सोपी पद्धत आहे किंवा तुमच्या मनासारखं काम करण्याची संधी तुम्हाला यामध्ये मिळतो. यामध्ये आपण बघू शकतो, यामध्ये दोन लिव्हर दिले आहेत. तुम्हाला एक काडी घ्यायची असेल तर ह्या लिव्हरची सेटिंग तुम्हाला खाली करायची आहे आणि त्याच्यापेक्षा अधिक काड्या घ्यायच्या असतील तर याच्यामध्ये तुम्हाला त्याच्या पद्धतीने सेटिंग करता येतात. सोबतच तुम्हाला किती डीप तुमचा जो रोप आहे किती डीप लावायचा आहे ते डीप सेट करण्यासाठी सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहे. हे तुम्हाला याच्यामध्ये प्रत्येक अर्ध्या इंचाचा एक फरक जाणवतो. त्याच्यानंतर तुम्ही ह्याला आपल्या पद्धतीने स्पीड पण अरेंज करू शकतात. त्यासाठी आपल्याला इथं एक्सलेटर दिलेला आहे. या एक्सलेटरच्या माध्यमातून तुम्ही तुमचा स्पीड सेट करू शकता. त्यानंतर हा जो आहे हा याच्यामध्ये साडेतीन एच पीचा साडेतीन एच पीचा इंजिन येतं. यामध्ये आपण काय करणार आहे, यामध्ये आपल्याला दोन पद्धतीचे नर्सरी बनवता येतात, एक ट्रेमध्ये आणि एक मल्चिंग पेपरवर. तर आपल्याला मल्चिंग पेपर आणि ट्रे दोन्ही माध्यमातून या ठिकाणी अरेंज करता, ट्रे अरेंज करता. या ठिकाणी सगळ्यात आधी ट्रेची जी नर्सरी बनवली आहे ती एक ट्रेमधून काढून याच्यामध्ये टाकायचं असतं. त्याच्यानंतर मशीन स्टार्ट करण्यास मशीन स्टार्ट करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी सिस्टीम दाखवू इच्छितो. सर्वात आधी आपल्याला हे सगळं सिस्टीम न्यूट्रल ठेवायचं आहे. हे याचं मेन क्लच आहे. या लिव्हरनी आपण याचं अप आणि मशीनचं अप आणि डाऊन करू शकतो. सोबत आपण प्लांटिंगला सुद्धा नेऊ शकतो. त्यानंतर ह्या लिव्हरनी तुम्हाला रिव्हर्स, फील्ड ऑपरेशन आणि जरा राव ट्रॅव्हलिंग करायची आहे रोडवर तर ट्रॅव्हलिंग करू शकतो. आपण याचा डेमो करून बघणार आहोत की कशा पद्धतीने हा वर्क करतो किंवा कशा पद्धतीने स्टार्ट करतो. हा हँडल स्टार्ट आहे, याला कुठल्याही प्रकारची चावी नाही. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, चोक खिचून घ्यायचा आहे, परत तुम्हाला ऑन पोझिशनवर बटन न्यायचं आहे. त्यानंतर आर पी एम झिरो करायचे आहे आणि ह्या ठिकाणी जो स्टार्टर लिव्हर दिलेला आहे त्या स्टार्टर हँडलला तुम्हाला काय करायचं आहे, असं खिचायचं आहे. तर अशा पद्धतीची ही मशीन आहे. हे दिवसाला चार एकर रोवण्याची कॅपॅ चार ते पाच एकर रोवण्याची कॅपॅसिटी ठेवतो. सोबतच ह्या मशीनच्या माध्यमातून आपल्याला रेग्युलर पारंपरिक शेतीपेक्षा अर्ध्या खर्चामध्ये आपल्याला आपलं शेतीचे काम, आपलं रोवणीचं काम होणार आहे. याला तासी पेट्रोल कंजप्शन जो आहे अर्धा लिटर आहे आणि तुम्ही एका एकरला दोन लिटर पेट्रोलमध्ये एक एकर रोवणी करू शकता.